बिग बॉस मराठीच्या या सीझनचे पहिले वाईल्ड कार्ड सदस्य संग्राम चौगुले यांचे स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सकाळपासून नटतीये बिग बॉस वाईल्ड कार्ड साठी.
तू मॅक्सिमम आतापर्यंत जी पॉवर दाखवलीस ती वीक माणसाने दाखवलीस. तुला भेटेल फुल ऑन.
आज
बिग बॉस मराठीच्या घरात कोणाची होणार वाईल्ड कार्ड एंट्री जाणून घेऊयात. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी सीझन 5वे दिवसेंदिवस आणखीच आतुरते वाढवणार ठरत आहे. घरात दररोज काहीतरी नवीन घडतं. निक्कीच्या चुका आणि भांडणं असोत किंवा घरातल्यांचे राडे, या सगळ्यावर नेटकरी आपल्या प्रतिक्रिया देताना दिसतात. भाऊच्या धक्क्यावर सगळ्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळते. या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर रितेशने निक्कीला शिक्षा सुनावली आणि तिची कॅप्टन्सी काढून घेतली. त्याचबरोबर घनश्याम दरोडे या आठवड्यात घराबाहेर गेला, मात्र आता त्या जागी दुसऱ्या व्यक्तीची बिग बॉसमध्ये घरात एंट्री झालेली आहे. घरात आता सहावा आठवडा सुरू आहे. या आठवड्यात 7 जण घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेटेड होते. त्यातील घनश्याम दरोडे याने हा घराचा निरोप घेतला. आता त्या जागी दुसऱ्या व्यक्तीची घरात एंट्री झाली आहे. कलर्स मराठीने एक नवा प्रोमो प्रदर्शित केला आहे. यात घरात येणाऱ्या नव्या सदस्याची जबरदस्त एंट्री दाखवण्यात आली आहे. घरात आणखी एक कोल्हापूरचा रांगडागडी येणार आहे. प्रोमोमध्ये त्याचा चेहरा दिसला नसला तरी नेटकऱ्यांनी त्याला ओळखले आहे. नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा व्यक्ती संग्राम चौगुले आहे. कोण आहे संग्राम चौगुले हे तुम्हाला माहीत आहे का? संग्राम चौगुले हा कोल्हापूरचा लोकप्रिय बॉडी बिल्डर आहे. तो अतिशय फिटनेस फ्रीक आहे. त्याने 2012 साली मिस्टर युनिव्हर्स हा किताब जिंकला होता, तर 2014 साली मिस्टर वर्ल्ड बनला होता. त्याने अनेक पुरस्कार आपल्या नावे केले आहेत. तो सध्या पुण्यात स्थायिक झालेला आहे. त्याने इलेक्ट्रिक इंजिनियर मधून शिक्षण घेतलेले आहे. आता संग्रामच्या घरात येण्याने आता घरातील समीकरण बदलणार आहे का हे स्पष्टच होणार आहे. तर दुसरीकडे चाहते त्याला निक्कीच्या नादाला लागू नकोस असा सल्ला देत आहेत.